आलिया संसारा उठावे करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, तिथे मनुष्याचे काय आहे? देता देवविता नेता नेवविता, तिथे याची सत्ता काय आहे? देह हे काळाचे धन कुबेराचे, तिथे मनुष्याचे काय आहे? निमित्ताचा धनी केलासे प्राणी, तुका म्हणे म्हणून वाया गेला अथवा व्यर्थ गेला. देह हे काळाचे धन कुबेराचे, तिथे मनुष्याचे काय आहे? विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. आलिया संसारा उठावे करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, तिथे मनुष्याचे काय आहे? प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता उच्चारलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट वैराग्यमूर्ती विश्वसंत तुकोबाराय यांचा हा संसाराला आलेल्या जीवांना उपदेश करणारा हा चार चरणाचा अभंग आहे. विठाला. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांजाती करण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी, आता मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपोलिया विढाला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार तो म्हणजे असा, आजची ही कीर्तन सेवा काय निमित्ताने आहे आपणा सर्वांना ज्ञात आहे. तरी सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की ज्यांचं आपण प्रथम पुण्यस्मरण करतोय, प्रथम श्राद्ध करतोय, ते वैकुंठवासी सोनबा मारुती आळेकर. अर्थात त्यांना जाऊन आपल्यातून एक वर्ष पूर्ण झालं, म्हणून प्रथम श्राद्धाच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण उपस्थित असलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ, ग्रामस्थ भजनी मंडळी, ही सर्व विद्यार्थी मंडळी आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने विशेष उपस्थिती आमचे परमार्थप्रेमी मृदंगाचार्य शत्रुघ्न महाराज, दुसरे मृदंगाचार्य विकास महाराज, संगीत रत्न हरिभक्तीपरायण आपल्याच तालुक्याचं भूषण सुनील महाराज पवार, संगीत रत्न हरिभक्तीपरायण आमच्या तालुक्याचं भूषण हरिभक्तीपरायण संगीत रत्न संजयजी महाराज हजारे, हरिभक्तीपरायण राऊत साहेब आदी करून आपली सर्व महाराज मंडळी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत असलेला हा एक दिवशी पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. तेवढीच व्यवस्था असते पहिल्यांदा माझ्याकडे, पुन्हा जास्त पुन्हा काही ते गुळ फेकायचं काम नसतं आपल्याकडे.
परत परत
ठीक, आता तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित आहेत, महाराष्ट्रात तुमचं नाव आहे, एकबार नामोल्लेख तुमचा करणं इथपर्यंत ती माझ्याकडे सेवा असते, जास्त गुळ फेकायची व्यवस्था नसते, हे ध्यानात ठेवा. आणि आपल्याच तालुक्यातले एक संगीत रत्न हरिभक्त परायण गुलाबभाई, बऱ्याच दिवसानंतर त्यांची पुन्हा भेटीचा एक योग आणि आपल्या सर्वांच्या दर्शनाचा एक योग. ऐका, ज्यांचं आपण प्रथम पुण्यस्मरण करतोय त्यांना जाऊन आपल्यातून एक वर्ष पूर्ण झालं. ज्यांनी स्वतःच्या वाटेला आलेलं कर्म बिनचूक करत वारकरी संप्रदायाची साधना करत वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान, कुटुंबाकरता दिलेलं आयुष्यभर योगदान, मुला मुलीवर केलेले योग्य संस्कार, त्यांना दिलेली योग्य दिशा आणि स्वतःच्या वाटेला आलेलं कर्म बिनचूक करत सत्सत्विक बुद्धीने जीवन जगत जीवन जगत इहलोकीची यात्रा एक वर्षापूर्वी बाबांनी संपवली. त्यांच्या पश्चात पाठीमागं त्यांची पत्नी आहे, दोन मुले, सुरेश भाऊ आणि सुधीर भाऊ, दोन मुली आहेत, मीराबाई आणि सुनीता अशा दोन मुली. असा त्यांच्या पश्चात पाठीमागं तो परिवार आहे. आणि याच परिवाराने आपल्या पितृ ऋणातून उतराई होण्याकरता आजच्या मितीला हे कर्म करताय. मग आजच्या मितीला जे जे कर्म करतो आपण, कोणतं, मग ते केलेलं अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, वस्त्रदान, द्रव्यदान, विधी, हे सर्व केलेलं कर्म हे मागील मंडळींनी म्हणजे मुलांनी मुलींनी करायचंय. कर्म मागील मंडळींनी करायचंय, पण केलेल्या कर्माचं पुण्य पितरांना प्राप्त व्हावं याच पवित्र हेतूने केलेलं आजचं कर्म असतं. आणि कर्म आई असेल किंवा वडील असतील, ते गेल्यापासून कर्म चालू राहतं. आणि पहिली देवता सांगितली मातृदेवो मातृदेवो पितृदेवो आचार्य देवो भव अतिथी देवो भव. पहिली देवता सांगितली मातृदेवो आणि दुसरी देवता आहे पितृदेवो भव. हा, चालते बोलते देव घरातले म्हणजे आई आणि वडील. जगातल्या सर्व तीर्थाच्या समान असतील कोण, तर फक्त आई आणि माझं मत नाही, ज्ञानोबाराय म्हणतात सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीर दोन किजे. ज्ञानोबाराय म्हणतात सकळ तीर्थाच्या समान असतील कोण तर मायबाप आहे. हा, आई वडील हे तीर्था समान, चालते बोलते देव. हा, आणि जीवनामध्ये निस्वार्थपणाने प्रेम करणार व्यक्तिमत्व म्हणजे जगात आई आहे. आणि निस्वार्थप्रमाणे कुठलाच हेतू न ठेवता मुलाकरता आयुष्यभर श्रम घेणार व्यक्तिमत्व म्हणजे वडील आहे. वडील हे घराचं काय काय म्हणतात तुमच्याकडे, छत्र आहे बुवा, अर्थात एक आधार असतो वडील. आणि त्याच अनुषंगाने आपण पितृऋणातून उतराई होण्याकरता आजचं हे कर्म करतो. कर्म कधीपासून करायचे? ते गेल्यापासून कर्म चालू होतं आहे का? आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अर्थात आपण पिंडदान करतो. कितव्या दिवशी?
बोलत राहा, चुकलं तर मी काही केस करीत नाही तुमच्यावर. 10व्या दिवशी पिंडदान करतो. तसं 9 दिवस सुद्धा रोज पिंडदान करावं लागतं स्वतंत्र, पण आपली माणसं करत नाही, ते डायरेक्ट करतात. कितव्या दिवशी ते सगळ्याच्या समवेत करतात. मग पिंडदान केलं, दशक्रियापर्यंत ते कर्म चालतं, पुन्हा 13-14 दिवसापर्यंत ते कर्म चालतं. अर्थात 14वा दिवस संपला म्हणजे कर्म संपलेलं नसतं. मग प्रत्येक महिन्याला आपण मासिक घालतो. किती महिने? 11 महिने घालतो. आणि 12व्या महिन्यामध्ये वर्ष श्राद्ध, अर्थात त्याला पुण्यस्मरण म्हणतात. आता पुण्यस्मरण झालं मोठ्या प्रमाणात, म्हणजे आता मुलांचं काही कर्तव्य शिल्लक काय नाही, म्हणजे आता मोकळेच झाले का? ऐका, आता प्रत्येकच वर्षाला प्रत्येकजण आपल्या आई वडिलाच्या निमित्ताने पुण्यस्मरण एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्नदान, कीर्तन, भजन, नामचिंतन हे सर्वांनाच प्रत्येक वर्षाला शक्य नाही. म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये पितृऋणातून आणि मातृऋणातून उतराई होण्याकरता प्रत्येक वर्षाला एक स्वतंत्र पंधरवाडा दिला. कोणता? पितृपंधरवाडा, पितृपक्ष असंच म्हणतात ना. त्याच्यामध्ये आपले आई किंवा वडील ज्या मितीला गेलेले असतात त्या मितीला ते पित्र घालावं लागतात की घालतात की नाही इकडं? तुम्ही काय म्हटले, संपलं एकदा वर्ष श्राद्ध झालं की. ऐका, ते वर्षाला घालावंच लागतं. त्याच्यातलंही पुन्हा सांगतो, बरीच काही भागामध्ये अशी मंडळी ते म्हणतात, महाराज आम्ही चारीधाम यात्रेला गेलो आणि आई वडिलाच्या नावाने तिकडं आम्ही पुन्हा केलं काय पिंडदान. ऐका, ते पिंडदान काशीला केलं, गयेला केलं, अलाहाबादला केलं, अयोध्येत केलं, जगातल्या सगळ्या तीर्थामध्ये जरी पिंडदान तुम्ही केलं तरी तुम्ही हयात आहे तोपर्यंत आई वडिलाच्या नावाने तुम्हाला पितृश्राद्ध हे घालावाच लागत असतं. सगळे तीर्थ करा, नाही तर आणखी कुठून हिंडून या ते सांगू नका, पण तुम्ही हयात आहे तोपर्यंत आई वडिलाच्या नावाने पितृश्राद्ध हे करावंच लागतं. कुठपर्यंत आपण हयात आहेत तोपर्यंत. आपण एकदा गेलो तर ते आपल्या पितरांचं कर्म थांबतं, आपल्या पोरांनी पुन्हा इथपर्यंत कर्म असतं. म्हणून हाच परिवार आपल्या पितृऋणातून उतराई होण्याकरता आजच्या मितीला हे कर्म करतायत. आणि बघा, तसं परमार्थी कुटुंब आल्यानंतर मला समजलं की वारकरी संप्रदायामध्ये तसा प्रत्येक कार्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मग ते आर्थिक सहाय्य असेल नाही का, मंदिराचा जीर्णोद्धार असेल, अन्नदान असेल, दिंडी असेल, नामसप्ताह असेल, याच्यात कार्यरत राहणारा हा परिवार आणि त्याच परिवारातलं हे व्यक्तिमत्व एक वर्ष आपल्यातून जाऊन झालं. ऐका, जावं लागतं हा मृत्यूलोकातला एक नेम आहे, दंडक आहे. बाबांना जाऊन आपल्यातून एक वर्ष झालं म्हणजे आपण सुद्धा एक दिवस त्याच रस्त्याने
जा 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 जा.
आपण सुद्धा एक दिवस त्याच रस्त्याने.
असं काहीतरी करा, काही इच्छा नाही तुमची. आपण सुद्धा एक दिवस जाणार आहोत, जायचंय प्रत्येकाला.
देह जाणार जाणार, देह जाणार जाणार, देह जाणार जाणार, देह जाणार जाणार, देह जाणार जाणार. हरी बोल.
जायचंय प्रत्येकाला, जावं लागतं. जन्माला आला म्हणजे मृत्यू अटळे आणि खाटेवर आला म्हणजे ताटीवर जावं लागतं. किंवा ज्ञानोबाराय म्हणतात, उपजे ते नासे, नासले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. उपसत त्याचा नाश होतो, ज्याचा नाश होतो ते पुन्हा निर्माण होतंय. जन्माला आला म्हणजे मृत्यू अटळे, खाटेवर आला की ताटीवर जावं लागतं. आलेला कोणी असो, म्हणून या भूमीला नावच आहे. कोणती भूमी म्हणतात याला? मृत्युलोक म्हणतात. का मृत्युलोक म्हणतात याला? इथे आलेल्या प्रत्येकाला मृत्यू असतो.
वा, सुंदर. येथ नाही उरू आले अवतार. अवतारिक पुरुषांना सुद्धा इथं राहता आलं नाही. तुम्ही आम्ही तर सामान्य जीव आहेत. येरते पामर जीव किती, याचा अर्थ प्रत्येकाला जायचंय. तसं आपणही एक दिवस जाणार आहोत. पण प्रत्येकाचा एक भ्रम असतो, प्रत्येकाचा एक समज असतो आपला. कोणता? आपल्याला जायचं हे निश्चित आहे, जावं लागणार आहे. पण प्रत्येकाचा एक भ्रम असतो, आपल्याला जायला अजून दिल्ली तो बहुत दूर आहे असा समज आहे ना. पण वार सातच आहेत, आठवा नाही. सात वारापैकी आपण सुद्धा एका कोण्यातरी वारी निश्चित जाणार आहे. जायचंय प्रत्येकाला. पण महाराज म्हणतात कधी जायचंय? स्मरण ते त्याच.
जन तरी देखे गुंतले प्रपंच, स्मरण ते त्याचे त्यासी नाही. कशाचं स्मरण नाही? ऐका, आपण आलोय कुठून, आपण आलोय कुठून याचंही ज्याला स्मरण नाही. या मृत्यूलोकात आल्यानंतर आपल्याला काय करायचं याचंही ज्याला स्मरण नाही. आपल्याला जायचंय कुठे याचंही ज्याला स्मरण नाही. त्या शुद्ध ब्रह्मचैतन्याचा आणि आपला काही अनन्य संबंध आहे याचंही ज्याला स्मरण राहिलं नाही, अशा जीवाला संतांनी उपदेश केला. आलिया आलिया संसारा उठा वेग करा शरण जा उदारा. पांडुरंगा त्या जीवाला उपदेश केला, संसाराला आलेल्या जीवाला उपदेश करत असताना अभंगामध्ये पहिला संसार शब्द आलाय, समजून घ्या आता जरा नीट ऐका. अभंगात पहिला शब्द काय आहे? संसार शब्द आलेला आहे. पहिला तो समजून घ्या म्हणजे अभंग लक्षात येईल. कारण संसार हा शब्द, संसार हे वाक्य उच्चारल्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या लक्षात लगेच संसार येतो. कोणता कोणता? हाच ना. संसार हा शब्द, संसार हे वाक्य उच्चारल्याबरोबर सगळ्याच्या लक्षात लगेच संसार येतो. कोणता? घर दार शेती वाडी गुरो ढोरो कोंबड्या झोंबड्या गोधड्या वळकाट्या काय असेल नसल ते, यालाच माणसं म्हणतात हा आमचा काय, हा आमचा काय. ऐका जरा, संत अथवा शास्त्र त्याला संसार म्हणत नाही, हेही लक्षात ठेवा. याला जास्तीत जास्त प्रपंच म्हणा. जास्तीत जास्त काय म्हणा, या जन्मापुरतं जीवन जगण्याकरता जमा केलेला जो पसारा आहे ना, त्याला काय म्हणायचं? प्रपंच. आता जो जमा केलेला प्रपंच आहे हा मागच्या जन्मात होता का? मागच्या जन्मात याचा संबंध? आता आपण देह ठेवला म्हणजे आपण गेलो, पुढच्या जन्मात आपल्या कर्मानुसार कोणती योनी प्राप्त होईल कोण जाणे सांगता येत. आता पुढच्या जन्मात हाच राहणार का? हेच घर, हेच दार, शेतीवाडी, नातेवाईक, हा संबंध? ऐका, मागच्या जन्मात याचा संबंध नाही, पुढच्या जन्मात याचा संबंध राहणार नाही. या जन्मापुरतं जीवन जगण्याकरता जमा केलेला पसारा, त्याला काय म्हणायचं? प्रपंच. काय म्हणायचं? आणि संसार कशाला म्हणतात ऐका आता.
शंकराचार्यांनी संसाराची व्याख्या सांगितली. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम ये संसारे दुस्तारे कृपया पाहि पाहि मुरारे. भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते. शंकराचार्यांनी संसाराची व्याख्या सांगितली काय? पुनरपि जननम, पुन्हा जन्माला येणं, पुनरपि मरणम, पुन्हा मरणं, पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे, पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं, पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं, इह संसारे. शंकराचार्य याला संसार म्हणतात. जन्म आणि मृत्यूचं जे चक्र आहे हे कोणाचं म्हणणं आहे? हा संसार आहे शंकराचार्याचं, झांबरे महाराजच नाही. चला ज्ञानेश्वरीकडे चला, ज्ञानोबाराय काय सांगतात. अगा उपजने आणि निमने हे साचची जे का मानणे, तया जीवलोकुमी म्हणे संसारी हन ज्ञानोबाराय म्हणतात. आगा उपजने म्हणजे जन्माला येणे आणि निमणे म्हणजे मरणे, ज्ञानोबाराय त्याला संसार म्हणतात. शंकराचार्य जन्म आणि मृत्यू याला संसार म्हणतात. आपल्या संताचे हा किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजीत मनवूनी जीव भ्याला शरण गेला विठूशी. अनेक वेळा जन्माला येणं, अनेक वेळा मरणं, जन्म आणि मृत्यू हे जे चाललेलं चक्र आहे हा खरा काय?
हा खरा काय? हा संसारी खरा. जन्म आणि मृत्यू हे जे चाललेलं फिरतं चक्र आहे हा खरा संसार आहे. आणि या संसार चक्रात आलेल्या जीवाला तुकोबारायांनी उपदेश केलाय, आलिया संसारा, संसाराला आलेल्या जीवा. कारण अनादिकालापासून जीव हा जन्म मरणाच्या चक्रामध्ये 84 लक्ष योनीची भ्रमंती करीत असताना महाराज म्हणतात, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा. एका एका योनीमध्ये कोट्यावधी फेरे, अशा 84 लक्ष योनीची भ्रमंती करून जीव इथपर्यंत नरदेहाला आला. मग अनेक जन्म जन्मांतरामध्ये जीवाने जे दुःख भोगलं, 84 लक्ष योनीची भ्रमंती करीत असताना पहा, जीव पशु झाला, प्राणी झाला, कृमी झाला, कीटक झाला, झाड झाला, दगड झाला, जीव दगडाच्याही खाली गेला. ही जीवाने भोगलेलं दुःख सांगतोय. जन्म जन्मांतरामध्ये जीव दगड होऊन थांबला नाही, दगडाच्याही खाली गेला. कोण आहे दगडाच्या खाली? दगडाच्या खाली कोण असतो म्हणा ना. मग श्रीगोंद्यातलेच ना तुम्ही, मुंबईतले नाही तुम्ही. दगडाच्या खाली कोण आहे? विंचू. ज्ञानोबाराय म्हणतात स्थावरा तळवटी जलपती. स्थावर म्हणजे दगड, दगडाच्याही खाली ज्ञानोबाराय म्हणतात योनी प्राप्त झाली का? आणि जर पाहिलाच तो कोण भेटलाच तर माणसं म्हणतात काय जय हरी, चला घरी असं. मग काय करतात? मारतात त्याला. कशाने? त्याला मारण्याकरता पिस्तूल, भाला, बंदूक, कुऱ्हाड असं शस्त्र नाही लागत. त्याला कशाने मारतात तो? हा, बुटाने किंवा चपलाने मारतात. त्याचं सुद्धा गाथ्यात प्रमाण आलंय, कारण प्रमाणाशिवाय काही बोलू नये. तुकोबाराय म्हणतात तेथे पायदाराचे काम, त्याला पायतानानेच मारतात, बुटाने किंवा चपलाने. कोणाला? विंचवाला. का? ती खालची योनी आहे. का प्राप्त झाली? मनुष्य देह प्राप्त होऊन सुद्धा वाईट केलेलं कर्म आहे, त्याची ती नीच योनी. विठाला ऐका, मग जीव पशु झाला, प्राणी झाला, कृमी झाला, कीटक झाला, झाड झाला, दगड झाला, जीव दगडाच्याही खाली गेला. एवढं जे अनिवार्य जीवाने जन्म जन्मांतरामध्ये भोगलेलं दुःख आहे, या दुःखाची जाणीव या त्रिभुवनामध्ये एकाच वर्गाला आहे, ते फक्त संत आहेत. आणि त्या दुःखाची जाणीव संत महात्म्याला असल्यामुळे त्या जीवाला उपदेश केला, आलिया संसारा, संसाराला आलेल्या जीवा. पण तुम्ही म्हणार महाराज, मग पशु प्राणी कृमी कीटक हे जर 84 लक्ष योनीमध्ये फिरणारे सगळे जीवच आहेत आणि जन्म मरणाच्या चक्रात आहेत, मग हा सगळ्यांना उपदेश केलाय काय तुकोबारायांनी? आलिया. कारण जन्म आणि मृत्यू हे जर चक्र, याला जर उद्देशून संसार आहे, मग पशु प्राणी जन्म मरणाचं दुःख भोगतात, कृमी कीटकही दुःख भोगतात. मग हे सगळे जर दुःख भोगतात तर हा उपदेश सर्वांना केलाय का? तर ऐका, 84 लक्षयोनीची भ्रमंती करीत असताना त्याच्यात अनंत प्रकारची ही जीवसृष्टी आहे. आणि अनेक वेळा आपण इथं आलो, अनेक वेळा इथून गेलो. आता किती वेळा या मृत्यूलोकामध्ये वेगवेगळं शरीर धारण करून आपण आलो आणि इथून किती वेळा गेलो, आपल्याकडे काही मोजमाप 100, 200, 1000, 500 काही सांगता येईल का? अहो आपला विषय सोडून द्या, पण साधू संतांनी या बाबतीत हात टेकवले, साधू संतांनी हात टेकवले, महाराजासारख्यांनी म्हणावं, तुकोबारायसारख्यांनी. किती जन्म झाला फेरा, गणित नाही जे दातारा. साधू संतांनी म्हणावं किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, की सांगताच येत आणि असा जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फिरणाऱ्या जीवाला उपदेश केला आलिया संसारा.
नाही.
मग कोण आला संसाराला? तर संसार चक्रामध्ये फिरणारे जे अनंत जीव आहेत त्याचे शास्त्रकारांनी 5 वर्ग पाडलेले आहेत. किती वर्ग आहेत ऐका जरा नीट. पहिला वर्ग आहे झाड दगड याची शास्त्रकारांनी कल्पना केली त्याच्यात. दुसऱ्या वर्गामध्ये पशु प्राणी कृमी कीटक आहेत. तिसऱ्या वर्गामध्ये स्वर्गाधिक ब्रह्मादिक देव आहेत. चौथ्या वर्गामध्ये ऋषीमुनी योगी आहेत आणि पाचव्या वर्गामध्ये आपण सगळे आहेत. हे सगळे संसाराला चाललेले. किती घटक आहेत हे? 5. ऐका मग उपदेश नेमका कोणाला?